त्यावर आता काळं फासण्याचं काम जे आहे त्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. व्हिडिओ आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे आंदोलन जे आहे मनसे पदाधिकारी करतात. एक तासापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी मनसेचे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने YES बँकेच्या माउंट रोडवरील शाखेविरोधात तीव्र आंदोलन केले आहे. हे आंदोलन कर्जदार इंद्रजित बळीराम मुळे यांच्या न्यायासाठी करण्यात आलं. मुळेंनी YES बँकेतून JCB मशीनसाठी कर्ज घेतले होते. काही हप्ते थकीत राहिल्यानंतर RTOमध्ये पासिंगसाठी गेले असता YES बँकेने संबंधित JCB जप्त केली आणि परस्पर विक्री केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात मुळे यांनी बँकेत वारंवार फेऱ्या मारूनही न्याय मिळत नसल्याचे सांगितले आहे. त्यामुळे त्यांनी मनसेकडे मदत मागितली असून मनसेने बँकेच्या भूमिकेचा निषेध करत आंदोलन उभारलं.
हां,
आणि तुमचे जे काही पैसे आहेत ते आम्ही भरायला तयार आहोत.
ते तुमचं काय, कुठल्या बँकेचं कर्ज होतं, काय झालं आणि काय आता तुम्ही आंदोलनात आले आहे?
आम्ही YES बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं 30 लाखाचं, JCB खरेदी करत.
किती कर्ज घेतलं होतं? हां, कशासाठी घेतलं होतं? काय झालं मग?
आम्ही नेहमीप्रमाणे 31 EMI भरल्या.
हं,
त्यानंतर 2 EMI राहिल्या होत्या आमच्या भरायच्या, तर ते पैसे घेऊन आलो आम्ही भरायला.
हं, हं,
यांनी आमची गाडी जप्त करून टाकली आणि विकून पण टाकली.
हं.
विकल्यानंतर त्यांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं म्हणणं हेच आहे की आपले तुम्ही तुमचे पैसे घ्या, आमची JCB आम्हाला परत करा.
अच्छा, कर्ज भरायला तयार आहे तुम्ही?
हो.
बँकेने चुकीचा व्यवहार केला असं म्हणायचं?
हो.
काय नेमका तुमचा उदरनिर्वाह होता JCBच्या मध्ये?
JCBमुळे आमचा उदरनिर्वाह, शेताची कामं करायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करायचा.